रामकृष्ण हरी. तर आज आपण तुकाराम महाराजांच्या गाथेतील पाचशे तेरा क्रमांकाचा अभंग बघूया. तो अभंग कोणता बघा. हीच त्याची पंचभूते जीवन भाते प्रेमाचे. तर हा अभंग आहे आणि हा अभंगाचा अर्थ आपण एकदम सोप्या भाषेत बघूया. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. हीच त्याची पंचभूते जीवन भाते प्रेमाचे. कळवळा धरिला संती ते निगुती कैवाड. हाच काळ वर्तमान समाधान ही संपत्ती. तुका म्हणे दिवसराती हेची खाती अन्न ते. तर चला या अभंगाचा आपण अर्थ बघूया. अनन्य भक्तीविषयी भक्तांविषयी महाराज म्हणतात, हरीविषयीचे प्रेम हेच ज्यांचे अन्न आहे आणि तेच ज्यांचे शरीर आहे. ज्यांच्या पंचभूतात्मक देहाचे अन्न म्हणजे भगवंताचे प्रेम आहे, अशा संतांनी हरीविषयी कळवळा मनात धरला आहे आणि हरीचा हरीचाच पक्ष त्यांनी निर्धाराने धरला आहे. हरीविषयी आत्यंतिक कळवळा ही त्यांची अंगभूत मूळ स्थिती आहे आणि सारी समाधानाची सामग्री म्हणजे हरीच आहे. रात्रंदिवस ते हरीलाच सेवन करतात, हरिनाम हेच पेय घेतात. सर्व अन्नपाणी सेवन करताना ते हरिचिंतनातच असतात. तर बघा, एकदम छान प्रकारे अर्थ सांगितलेला आहे. तर भेटूया पुढच्या अभंगामध्ये. धन्यवाद.